सीपीआरच्या आवारात अतिक्रमणाचा सुळसुळाट आहे. जागा मिळेल तिथं टपऱ्या आणि दुकानं उभारण्यात आली आहेत. अतिक्रमणं काढण्याबाबतचा न्यायालयाचा निकाल सीपीआर प्रशासनाच्या बाजूने लागलाय, तरीही अतिक्रमणं काढली जात नाहीत. याबाबत वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज कठोर भूमिका घेत अतिक्रमणं काढायला जमत नसतील तर अधिष्ठातांनी स्वेच्छानिवृत्ती घ्यावी असे खडे बोल सुनावले. तसंच सीपीआर मधील वेगवेगळ्या घोटाळ्यांची चौकशी सुरू आहे असंही नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी आणि बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सीपीआर परिसरातील अतिक्रमणाबाबत लक्ष वेधलं असता त्यांनी अधिष्ठातांना खडे बोल सुनावले. अतिक्रमणधारकांनी न्यायालयात दाखल केलेला दावा सीपीआरच्या बाजूनं लागलाय असं अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी सांगितलं. न्यायालयाचा निकाल लागूनही अतिक्रमण काढत नसाल तर अधिष्ठातांनी स्वेच्छानिवृत्ती घ्यावी असं नामदार मुश्रीफ यांनी सुनावलं.
डीनने मोडून काढली पाहिजे ना.
अति अतिक्रमण अतिक्रमण आम्ही काढून टाकतो सर. कोर्टात गेले होते, कोर्टाचा निकाल कोर्टाचा निकाल आलेला आहे अं, आमच्या बाजूनं.
काढा ना.
ते अतिक्रमण आम्ही काढतो दोन तीन दिवसात.
तुम्ही आठ दिवसात काढा ते.
येस.
नसेल तर मग तुम्ही काय करा, थोडं स्वेच्छानिवृत्ती घ्या, दुसरं कोणतं करू आपण.
सीपीआरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागाच्या नूतनीकरणासाठी आणि उपकरणासाठी बावन्न कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. इतक्या मोठ्या खर्चाची आवश्यकता आहे का असं पत्रकारांनी विचारलं असता केवळ इमारत नाही तर हृदय शस्त्रक्रिया विभागासाठी लागणारी अत्यंत महागडी उपकरणं या निधीतून घेतली जाणार असल्याचा खुलासा अधिष्ठातांनी केला. दुसरीकडे Kolhapur आतील विशाल एंटरप्राइजेस या कंपनीकडून राज्यातील अनेक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात बोगस औषधांचा पुरवठा झालाय, त्याबद्दल चौकशी सुरू आहे असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. यापूर्वी शासन आणि हाफकिन संस्था औषधांची खरेदी करायची, पण आता हे अधिकार अधिष्ठातांना देण्यात आले आहेत. बोगस औषधं खरेदीबाबत सखोल चौकशी सुरू असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
सेंट्रलला होत नाही. एक प्राधिकरण करतं, हाफकिन करत होतं आणि आता डीनना अधिकार आम्ही दिले आहेत आणि जिल्हा नियोजन मंडळाचे अधिकारी जिल्हाधिकारी नाही.
Kolhapur जिल्ह्यात शासकीय होमिओपॅथिक, आयुर्वेदिक, नॅचरोपॅथी आणि योग अशा महाविद्यालयांना परवानगी मिळाली आहे. ही महाविद्यालयं लवकरच सुरू होतील. तसंच शासकीय दंतचिकित्सा महाविद्यालयही सुरू करण्याचा प्रयत्न आहे असंही नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं.